माझं नाव शकुंतला होनमाने. मी आता मायाक्कावरून आपल्या गाणं म्हणते. कुणाला मायाक्का देवी माझी आवडती त्यानं टिक करा. मायाक्का ग देवी, मायाक्का ग देवी, तुझं आनंदी ग आनंदी नाव साजे, तुझं आनंदी नाव साजे, तुझा महिमा त्रिभुवनी गाजे, तुझा महिमा त्रिभुवनी गाजे. तुला वंदिती तिन्ही भुवराजे, तुला वंदिती तिन्ही भुवराजे. तू ग मायाक्का ग देवी, तू रोसू नको मायाक्का देवी. देवी तुला ग समजावी ते, देवी तुझ्या ग मंदिरात, देवी तुझ्या ग मंदिरात. नाद वाजतो मंजुळ, नाद येतो या मंजुळ. मायाक्का ग देवी माझी करती आंघोळ, देवी करती आंघोळ. मायाक्काच्या ग मंदिरात नाद येतो या शीताळ, नाद येतो या शीताळ. मायाक्का ग देवी साडी पैठणी नेसती पाताळ, साडी पैठणी नेसती पाताळ. दी माया अंघोळी करुनी, नंगोळी करुनी, नवरत्ना धरुनी, देवी बसली चौरंगावर, घटकळस मांडूनी, देवी बसली चौरंगावरी. हळदी कुंकवान देवीचा मळवट भरी, देवीचा ग मळवट भरी. आरती करती आनंदान, आरती करती आनंदान. गान गाते ग तालात, गान गाते ग तालात. मायाक्का ग देवी, देवी हसली गालात, राग सोडून ग देवी हसली तालात, देवी हसली तालात, देवी हसली तालात.